नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. हे आपण बनवत आहोत बेसनचे लाडू. तर एकदम छान असे बेसनचे लाडू होतात पाकातले आपले. हे मी या ग्लासाने पीठ मोजून घेतलं आणि मी ना दाबून न घेता त्यामुळे थोडं हलकंच असं घेतलं. तर मी हे 4 ग्लास पीठ भरलं माझं. एकदम असं दाबून नाही घेतलं, असं नुसतं टाकलेलं त्यामध्ये. आणि त्यामध्ये ना थोडीशी हळद टाकते मी आणि थोडंसं किंचित असं मीठ टाकायचं. एकदम छान टेस्ट येते आपल्या लाडूची, नक्की ट्राय करून बघा. आणि हे आपल्याला पीठ ना घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. बेसन पीठ आहे, घरचंच आहे. एकदम असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे छान. आणि ना एकदम छान असे लाडू तयार होतात आपले रवेदार. तर नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. हे असं बेसन पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. बघा त्या 4 ग्लासाचं एवढं पीठ झालं आपलं. आणि 4 ग्लास म्हटलं तरी हे असं छान या ताटामध्ये बसलं, त्यामुळे मी तुम्हाला मोठं घ्यायचं घेऊ शकता. घट्टसर मळायचं आहे आणि दाबून न घेतल्यामुळं ते ना एवढं भरलेलं. आणि असे गोल गोल आता गोळे करायचे आणि आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे त्याच्या छान छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आहे आणि तळून करणार आहोत आपण. एकदम छान असे रवेदार असे आपले लाडू तयार होतात. आणि कोणाकोणाला बेसनाचे लाडू आवडतात हे नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे ना माझ्या पिल्लूला खूप आवडतात. मध्ये मध्ये पण बऱ्याच वेळा बनवले जातात. मागे पण मी एक रेसिपी शेअर केलेली आहे बेसनच्या लाडूची आणि आज पण टाकते, तुमच्यासोबत शेअर करते. हे बेसनचे लाडू आता दिवाळीनिमित्त बनवत आहोत, त्यामुळं म्हटलं चला हे असं आपण ना ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या. थोडं तेल लावायचं, थोडं वाटलं चिटकते तर लाटण्याला आणि त्याला असं लाटून घ्यायचं आहे छोट्या छोट्या आणि आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहे. असं मऊ मऊ एकदम छान पीठ झालेलं बघा. आणि आता मी ना याच ग्लासाने ना 2.5 ग्लास साखर घेतलेली. जास्त गोड पण नको आणि एकदम छान परफेक्ट पाक झाला होता हा 2.5 ग्लासाच्या साखरचा. हे बघा 2 आणि अर्धा ग्लास. आणि त्याला ना 1 ग्लास पाणी टाकते मी. हे थोडं ग्लासाला कमी आहे एवढं पाणी मी ॲड केलं. आणि हा आपण आता एका साईडला तेल ठेवलं तापायला. या पुऱ्या लाटून झाल्या आपल्या आणि एका साईडला पाक ठेवला. असं या पाकाला ढवळत राहायचं आहे सारखं. आणि हे तेल आपलं पुऱ्या लाटून झालेले आपल्या छान. तेल तापलं का नाही ते बघत होते. आणि हे ना काजू, बदाम आणि विलायची हे आपल्याला ना खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि ना आता सुट्ट्या लागलेल्या आहे दिवाळीच्या, त्यामुळं मम्मीला मदत करणं सुरू आहे.
आणि ह्या अशा आपण आता पुऱ्या तळून घेतोय आणि हा आपली साखर आता थोडी विरघळली, पाक रेडी होतोय. हे पुऱ्या मी तळते तेलामध्ये अशा आपल्याला छान अशा थोड्या ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आणि आपण हे असं बनवत असलो ना तर मुलांनाही गुंतवण्यासाठी असं थोडीफार मदत करायला लावायची, सांगायचं त्यांना छोटे छोटे कामं, म्हणजे त्यांना पण सवय लागती. मला माझं पिल्लू मदत करत होतं, विलायची आणि काजू बदाम त्यांनीच मला कुटून दिले खलबत्त्यामध्ये. ह्या अशा आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. मी अशा आता पूर्ण पुऱ्या तळून घेते. एकदम छान होता. पिठी साखरचे पण बरेच जण करता, पण त्यापेक्षाही असे पाकातले केले ना खूप छान टेस्ट लागते आणि मुलांना पचायला पण छान, कारण बेसन पीठ जर व्यवस्थित भाजलं नाही तर ते जड जातं हे व्हायला. हे असं तळून घेतले ना तर छान जड नाही जात, एकदम पचायला हलके. हे आपला पाक तयार होतोय आणि पिल्लू ना खलबत्त्यामध्ये ते कुटून घेतोय. आणि हे ना मी पाक तयार झालेला आहे बघा. छोट्या डिशमध्ये ना पाणी घेऊन मी चेक करत असते. एक आपला हे पुऱ्या आपल्या चालूच होत्या तळणं. आता या डिशमध्ये मी चेक करते बघा आपला पाक रेडी. हा असं डिशमध्ये हे झालं ना, हाताला थोडं गोळा झालं ना, समजून जायचं आपला पाक रेडी आहे. आता हा पाक आपला रेडी झालेला आहे बघा. असं होऊ द्यायचं आहे त्याला. डिशमध्ये पाण्यामध्ये ना तो असा एका जागेवर झाला पाहिजे थोडा, एकदम छान, जास्त घट्ट होत नाहीत मग आणि जास्त पातळही होत नाही. हे आपल्या पुऱ्या रेडी आहेत. आता मिक्सरमध्ये आपण त्या बारीक करून घेणार आहोत. बघ किती छान पुऱ्या झाल्या आपल्या. हाताने जर दाबलं तरी पण एकदम छान अशा. आणि हे आपलं कुटून झालेलं पिल्लूनी कुटलं आणि हे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आणि हा आता मिक्सरमध्ये काढून घेणार आहे छान. हे असं काढून घ्यायचं आहे. आणि असं सण असले मोठे मोठे की बाहेरचं पण खायला नको, खूप भेसळ असती, त्यामुळं घरीच असं बनवायचं. सगळ्यांनाच छान घरचं खायला मिळतं आणि पौष्टिकसुद्धा. बाहेर खूप जास्त प्रमाणात भेसळ केल्या जाते गोड पदार्थामध्ये सुद्धा. हे असं आपलं रवेदार असं छान काढून घ्यायचं आहे बघा किती छान झालं. हे आता मी पूर्ण असं मिक्सरमधून काढून घेते आणि हे तूप ठेवलेलं मी वरतून तडका टाकायला, ते काढून झालं माझं सर्व मिक्सरमधून. आणि तूप ठेवलं गरम करायला. आणि हे काजू बदाम आणि विलायची आपण त्यामध्ये आता मिक्स करतोय आणि वरतून तुपाचा तडका टाकणार आहोत. एकदम छान टेस्ट येते तुपाचा तडका टाकल्यानंतर त्या लाडूला. हे तूप मी तापत ठेवलेलं.
आता हे तूप तापलेलं आपलं आणि त्यावरती टाकायचं आहे मोहन. एकदम भारी बघा किती छान दिसते. असं मोहन घालायचं त्यावरती आणि एकदम रवेदार आणि छान असे लाडू होतात. हा पाक आपला रेडी होतोय, रेडी झालेला आहे ऑलरेडी. आता हा आपण यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, अजून दाखवते मी पुन्हा कसा झालेला आपला पाक. हे बघा, डिशमध्ये टाकल्यानंतर ना असं हे होतं त्याला. आपला पाक रेडी. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडा थोडा यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. हे मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर, छान असं मिक्स करायचं आहे. बघा किती छान रंग आला. थोडी हळद टाकल्यामुळे त्याला येलो येलो कलर येतो. एकदम छान लाडू होता. आणि त्यात ते काजू बदाम वगैरे दाताखाली आल्यानंतर क्रिस्पी क्रिस्पी लागतात. आणि वरतून आपण मोहन टाकलं ना तेलाचं एक, त्यामुळे एकच नंबर अशी टेस्ट येते आपल्या लाडूला. आणि हा असा पाक टाकायचा आहे आपल्याला, थोडा थोडा टाकायचा आणि मिक्स करत राहायचं आहे त्याला. असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. छान असे आपले लाडू तयार होतात. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून त्यामध्ये थोडा पाक बसतो. थोडं थोडं टाकायचं, म्हणजे थोडं वाटलं ना खूपच पातळ होतं, थोडं कमी केलं तरी चालेल, आपल्याला अंदाज येऊन जातो मग. हे असं मिक्स करायचं आहे. जास्त ड्राय पण छान नाहीत लागत ना, त्यामुळे थोडे ओलसर असले ना तर खायला खूप छान चव येते लाडूची. हे असं आपल्याला थोडा थोडा पाक टाकायचा आहे आता त्यामध्ये. आणि आपला आता ना पाक हे झाल्यानंतर बघा थोडा वेळ ठेवला आपण, थंड झालेलं आहे गार. आता मी लाडू वळायला घेतलेले छान. बघा एकदम छान लाडू वळायला जात आहेत आपले, एकदम मस्त. हे असे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा देऊ शकता. मी असा आकार दिला, तुम्ही गोल पण बनवू शकता. हे असे आपले लाडू तयार होत आहेत. थोडे ओलसरच छान लागतात. तुम्हाला जर ड्राय लागत असेल तर थोडा पाक घट्ट होऊ दिला तरी चालतो, पण आम्हाला ना असेच आवडतं.
एकदम छान दिसतंय बघा, येलो येलो कलर आला त्याला. चला तर मग कसे वाटले आपले लाडू कमेंट करून नक्की सांगा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा असे दिसत आहे आपले लाडू, एकदम रवेदार. हे बघा का थोडे थोडे असे त्यात हे दिसतंय तुम्हाला. तर चला भेटू अजून नवीन रेसिपीजमध्ये. झाले रेडी आपले लाडू बघा छान हे असे दिसत आहे. चला तर मग भेटू अजून नवीन रेसिपीजमध्ये. बाय.